नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. जंगलातील हरिण सकाळी उठल्याबरोबर विचार करते की मला खूप धावावे लागेल, नाहीतर सिंह मला मारून खाईल. आणि सिंह सकाळी उठल्याबरोबर विचार करतो की मला हरणीपेक्षा जास्त धावावे लागेल, नाहीतर मी उपाशी मरेल. आपण सिंह असो किंवा हरिण, जीवन चांगले जगण्यासाठी संघर्ष तर करावाच लागतो. संघर्षाशिवाय जीवन नाही. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची आपल्याला किंमत कळत नाही. प्रगतीचा मार्ग चुकांच्या काट्याकुट्यातून जातो. जो या काट्याकुट्यांना भीतो त्याची प्रगती कधीच होत नाही. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य चांगले आहे, कारण आपले यश इतरांद्वारे मोजले जाते, परंतु आपले समाधान आपल्या स्वतःच्या आत्म्याने, मनाने आणि हृदयाने मोजले जात असते. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस नक्कीच देऊ शकते. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा तुम्हाला नक्कीच देऊ शकते. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. माऊली सांगतात, आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं, अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारलात तर स्वतःचा अहंकार हाराल. माणुसकी घरातील तिजोरी आहे, गोड शब्द घरातील धन दौलत आहेत, शांतता घरातील लक्ष्मी आहे, आत्मविश्वास घरातील देवस्थान आहे, दुजाभाव विसरणे घरातील समयी आहे. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं ना, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलोच नाही. तुझ्या वाट्याला दररोज संघर्ष आहे म्हणजे नक्कीच तुझ्यात काही खास आहे. रडू आलं तर रड, पण लढ, तुझ्यासाठी, तुझ्या स्वप्नांसाठी, तुझ्यातल्या तुला जपण्यासाठी. कोणतेही कार्य अडथळ्याशिवाय पार पडत नाहीत. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात त्यांनाच यश प्राप्त होत असते. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळाल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावरच यश अवलंबून असते. कधीही कोणाला समजावायचा प्रयत्न करत बसू नका, कारण माणसं तेवढं समजतात जेवढी त्यांची कुवत असते. अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल.
मळकट आणि गबळ्या कपड्यात जर तुम्हाला लाज वाटते तर मग मळकट आणि गबळ्या विचारांची सुद्धा तुम्हाला लाज वाटली पाहिजे. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा, कारण आनंदच जीवनाचं सार आहे. माऊली सांगतात, आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, तुमचं आयुष्य नक्कीच बदलेल. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुलं वाहता, फळं वाहता, न दिसणाऱ्या देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली की मात्र शंका उपस्थित करता की हे काम मला जमेल का नाही. माऊली सांगतात, एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीही नाही ज्याला सगळे लोक चांगलंच बोलत असतात. वेळ, सत्ता, संपत्ती आणि शरीर साथ देवो अथवा न देवो, परंतु चांगला स्वभाव, समजूतदारपणा, चांगले संबंध कायम आयुष्यभर साथ देत असतात. जीवनात एवढा संघर्ष करायला हवा जेणेकरून आपल्या आत्मविश्वास वाढवण्यासाठी इतरांचे उदाहरण देण्याची वेळ येणार नाही. जीवनात तुम्ही मागे बघाल तर तुम्हाला अनुभव मिळेल, पुढे बघाल तर आशा मिळेल, आजूबाजूला बघाल तर सत्य मिळेल आणि अंतर्मनात बघाल तर तुम्हाला आत्मविश्वास मिळेल. नेहमी लक्षात असू द्या, असामान्य माणसाची तीन लक्षणे असतात. तो चुकीचे काम करत नसल्याने त्याला चिंता नसते, त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात गोंधळ नसतो आणि तो शूर असल्याने त्याला कशाचीही पर्वा भीती नसते. ज्यासाठी तुम्ही तयार आहात ती गोष्ट स्वतःहून तुमच्याकडे येतात. हा निसर्गाचा नियम आहे. म्हणूनच तुम्हाला जे हवे आहे त्याची फक्त तयारी करा. एकदा का तुम्ही तयार झालात की त्या गोष्टींना तुमच्या आयुष्यात यावेच लागते. आयुष्यात तुम्ही कोणासाठी जगता याचा विचार एकांतात बसून नक्कीच करा, कारण की आपण नसल्यावर सर्वात जास्त फरक कोणाला पडतो ते ओळखा. बस फक्त त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्या खालच्याच पायरीवर असतात. निव्वळ छत्री आहे म्हणून आपण पाऊस पडणं थांबवू शकत नाही, पण कितीही कोसळणाऱ्या पावसात आपण निश्चितपणे उभे राहू शकतो. निव्वळ आत्मविश्वास आहे म्हणून यश मिळेलच असं नाही, पण त्यामुळे कोणत्याही आव्हानाला सामोरे जाण्याचं सामर्थ्य निश्चित लाभत असतं. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरूनच पडावं लागत असतं. माऊली म्हणतात, नेहमी स्वतःसोबत पैज लावा. जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हाराल.
हा व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक समस्येवर मार्ग दाखवेल, मनाला उभारी देणारे, आनंद देणारे सुविचार सांगतील. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आयुष्यात एकदा इतका मोठा पाऊस पडावा की इगो सगळा वाहून जावा. आयुष्यात एकदा इतकं कडक ऊन पडावं की जवळच्या सावल्यांचं महत्त्व कळावं. आयुष्यात एवढा पुन्हा शाळा अशी भरावी की प्रत्येकाला त्यांचं लहानपण कायमच लक्षात राहावं. आयुष्यात एकदा असे जगावे की आपले जगणे पाहून इतरांना जगण्याची मौज कळावी. लक्षात असू द्या, मोठ्या हत्तीला नियंत्रित करण्यासाठी एक लहान साखळी बास होते. अंधार काढून टाकण्यासाठी एक छोटा दिवा बास होतो. मोठ्या पर्वताला हलवण्यासाठी एक वीज पडणे बास होते. आपले शरीर आकार आणि सौंदर्य महत्त्वाचे नाही, फक्त आपली शक्ती आणि आत्मविश्वास महत्त्वाचा आहे. दुसऱ्यांच्या दुःखात भागीदार व्हावयास शिकणे हेच खरे शिक्षण आहे. माऊली सांगतात, हिसकावून खाणारा कधीच पोटभर जेवत नाही आणि वाटून खाणारा कधीच उपाशी मरत नाही. हा निसर्गाचा नियम आहे. वाटेवरून चालताना वाटेसारखं चालावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरून वळावंच लागत असतं. आपण रागाच्या भरात स्वतःला सांभाळू शकत नाही, परंतु प्रेमाने आपण संपूर्ण जगाला सांभाळू शकतो. स्वामी भक्तांनो, माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात. एक म्हणजे वाचलेलं पुस्तक आणि दुसरं म्हणजे भेटलेली माणसं. शब्द हे अन्नासारखे असतात. जर तुम्हाला ते आवडत नसेल तर ते इतरांना कसे आवडतील? माऊली म्हणतात, आपली खरी स्वप्न तीच आहेत जी आपल्याला रात्री उशिरापर्यंत जगण्यास आणि सकाळी लवकर उठण्यास भाग पाडत असतात. मृत्यूचा तमाशा नक्कीच ऐका. बसलो होतो असंच एकदा, अचानक समोर आला यम. आत्ता चल माझ्यासोबत, देऊ लागला मला दम. हडबडून त्याला म्हणलो, असा अचानक आलास कसा? माझी लेकरं उघड्यावर पडतील, वेळ तरी दे मला जरासा. ऐकून माझं बोलणं यम खदाखदा हसला. तुझ्याविना कोणाचं नाही अडत, चल दाखवितो मी तुला. नको नको म्हणत असताना त्याने प्राण माझा घेतला होता. आत्मा तिथेच घुटमळत होता, तमाशा मृत्यूचा पाहत होता. सारे नातेवाईक जमा झाले, त्यात काही दुश्मन पण होते. खूप चांगला माणूस होता, माझ्या नावाने गळा काढत होते. माझ्या मुलांची अवस्था बघून मला खूप गलबलून आलं. काय होईल माझ्याविना, उगाच असं वाटून राहिलं. माझ्या जाण्यानंतर लगेच संपत्तीच्या वाटण्या झाल्या. वादावादीत काही गोष्टी हमरीतुमरीवर गेल्या. लाडाची लेक समजत होतो, ती आईचे दागिने घेऊन बसली. आता कशाला लागणार तुला, ह्याच्यासाठी अडून बसली. सगळ्यांचंच वागणं बघून जीव माझा तुटत होता. खरं दुःख बायकोलाच असा माझा भ्रम होता. शिरून तिच्या मनात मी ऐकलं तिच्या मनातलं, त्याचंच करून करून थकले, आता जरा कुठे निवांत. म्हटलं मी यमाला, लवकर घेऊन चल इथून मला, नरकातच राहतो होतो, आता तरी स्वर्गात ने मला.
स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशी येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण हा खास होऊन जात असतो. जीवनाला खळखळून जगण्याचा एक छोटासा नियम आहे. रोज काहीतरी चांगलं लक्षात ठेवा आणि काहीतरी तुम्ही वाईट विसरा. श्रीमंत असल्याचा गर्व कधीच करू नका, कारण जेव्हा भूक लागते ना तेव्हा सोन्याच्या ताटात खाऊ शकता, पण सोनं नाही खाऊ शकत. लाख मोलाचा सल्ला ऐका. मिळालं सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रवास करा पण कोणाला सांगू नका. आनंदाने जगा पण कोणाला सांगू नका, कारण सुंदर गोष्टीला लोक लगेच बिघडवत असतात. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरीच नाती आणि मित्रमैत्रिणी तुटलेली असतात. भोगले जे दुःख त्याला सुख म्हणावे लागले. माऊली सांगतात, अडचणी येतात आणि जातात, फक्त जाताना आपलं वय घेऊन जात असतात. जे घडलं ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर आपणही बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहिती नसलं तरी कुठेतरी थांबायचं असतं. कोणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आलं तरी हसवायचं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झेपूनही आपल्या धरतीला कधी विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला तर मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचंच असतं. इच्छा असो वा नसो जन्मभर वाकायचं असतं, पण जग सोडताना मात्र समाधानानेही जायचंच असतं. जग गरजेनुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हा होईल जेव्हा तुमची गरज असेल. सगळं काही संपलंय असं वाटतं तेव्हा एकच लक्षात ठेवायचं, आपण शिल्लक आहोत याचा अर्थ अजून बरंच काही बाकी आहे. एक लोहार दादा ऐरणीवर हातोड्याचे घाव घालत होते. मी विचारले, किती वर्षे झाली हातोडी आणि ऐरणीला? लोहार दादा म्हणाले, हातोडे अनेक तुटल्या पण ऐरण मात्र तशीच आहे. मी विचारले, असे का? तेव्हा त्यांनी सुंदर उत्तर दिले, घाव घालणारे तुटतात पण घाव सहन करणारे कधीही तुटत नाहीत, तर ते कणखरपणे उभेच असतात. स्वामी भक्तांनो, जिथे आपली कदर नाही तिथे कधीच जाऊ नका. जे खरं सांगूनही रागवतात त्यांना कधीच मनवत बसायचं नाही. जे एकदा नजरेतून उतरले त्यांचा कधीच त्रास करून घ्यायचा नाही. जे वेळ पाहून बदलतात त्यांच्याशी कधीच मैत्री करायची नाही. आणि कितीही संकट आले तर कोणालाही घाबरायचे नाही.
स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माऊली सांगतात, लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नका, कारण ती कालांतराने उघड होऊन आपल्याला काहीच किंमत राहत नाही. लबाडी एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडतात. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहायला हवे. आयुष्यात झटपट काहीतरी मिळावं आणि पटकन मोठं व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. असं वाटणंही साहजिक आहे म्हणा, पण आपलं वास्तव्यही विसरायला नको. झटपट काहीतरी मिळणं हे फक्त चित्रपटात होत असतं, वास्तविक आयुष्यात नाही. मुळात मोठं होण्यासाठी काही काळ स्वतःला जमिनीखाली गाडून घ्यावं लागतं. नंतर जे काही मिळेल त्याचं समाधान हवं. शेवटी तुम्ही जंगलात ते वास्तव्य न मिळाल्याचं दुःख करत बसले तर जग सहानुभूती देऊन करेल, साथ नाही. म्हणून वास्तव्यात जगणं कधीही चांगलंच असतं. तुमचा काळ चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकांनाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो तेव्हा तुमचा विनोदही गांभीर्याने घेतला जात असतो. कोणी चांगलं म्हणल्यामुळे आपण चांगलं ठरत नाही किंवा वाईटही ठरत नाहोत. आपण कसे आहोत हे ज्यांच्या त्यालाच पक्कं माहिती असतं. म्हणजे माणूस निर्भय होतो. त्यासाठी स्वतःचीच ओळख स्वतःलाच व्हावी लागत असते. माऊली सांगतात, लक्षात असू द्या, औदार्य म्हणजे तुमच्या क्षमतेपेक्षा. देव कधी नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर आपले कर्मच आपले नशीब लिहित असतं. नियती योग्य असेल तर नशीब बलवत्तर असतं. समोरची व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवते, हीच तुम्ही तुमच्या जीवनात मिळवलेली अमूल्य पुंजी आहे. दुःख भोगणारी व्यक्ती पुढे जाऊन सुखी होऊ शकते, पण दुःख देणारी व्यक्ती कधीच सुखी होऊ शकत नाही. हीच नैतिकता आहे. माणुसकी प्रत्येकाच्या मनात असते. देव माणसांची मनस्थिती बघतो, परिस्थिती बघत नाही. तसेच देव कधी तुमचं मृत्यूपत्रही बघत नाही. एखाद्याच्या सरळ स्वभावाबरोबर तुम्ही जर कपट करत असाल तर तुम्ही तुमच्या पापांचे दरवाजे खुले करत आहात. जीव गेल्यावर तुमचे शरीर मशानात जळते, पण जर तुमच्या नातेसंबंधातच काही प्रेम नसेल तर तुम्ही अंतर्मनात जळत राहाल. जे पाहिजे ते मिळवणे ही सफल माणसांची निशाणी आहे, तर आहे त्यात समाधान राहणे ही सुखी माणसाची निशाणी आहे. ईश्वर जो देतो तो चांगलेच देतो. जेव्हा तो काहीच देत नाही तेव्हा तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवतो. जे चरण भगवंतापर्यंत जाऊ शकतात तेच चरण माणसांच्या आत्म्यापर्यंत नक्कीच पोहोचू शकतात. त्यासाठी तुम्ही तुमच्या जगण्याला भिवू नका, तर तुम्ही तुमच्या कर्मापासून भिवून प्रत्येक वळणाचा जीवनाचा घाट चढत राहा, मग तो सुखाचा असो वा दुःखाचा असो. लक्षात असू द्या, प्रत्येक वर्ष कसं पुस्तकासारखं असतं. दिवसाचं असं नवं पान पलटून तसं नवं मिळत जातं. कधी मनामध्ये राहिलेलं पूर्ण होऊन जातं. नवा दिवस, नवी स्वप्न, नवे ध्येय, नवी आशा, नव्या दिशा, नवे माणसं, कधी अपूर्ण तर कधी संपूर्ण, नवा हर्ष, नवा वर्ष. स्वामी भक्तांनो, नाती तीन प्रकारची असतात. एक रक्ताची, दुसरी मानलेली आणि तिसरी नात्यापलीकडची. संकट प्रसंगी जिथं काही रक्ताची नाती कामी येत नाही तिथं मानलेली नाती संकट निवारण्यास मदत करतात आणि जिथं रक्ताची आणि मानलेली नाती नेमकी जवळ नसतात तिथं नात्यापलीकडचे सगळे सोयरे मदत करत असतात, ज्यांच्याशी तोंड ओळखीशिवाय पुरती ओळखही नसते. म्हणून माणसाने आयुष्यात रक्ताची व मानलेल्या नात्यासोबतच नात्यापलीकडचे सगळे सोयरेही जमवले पाहिजेत, ज्यांचा चांगला अनुभव आयुष्यात एकदा तरी नक्कीच येईल. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. स्वप्न कोणतं बाळगावं ह्याचे नियम होऊ शकत नाहीत, पण कोणाच्याही स्वप्नाला आपल्या सहवासामुळे तडा जाणार नाही हा नियम माणसाने सांभाळायला हवा. वेळ खूप उशिरा येते जेव्हा आपण तिची उत्कटतेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर झालेला असतो. वेळ अगदीच कमी असते जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नाही, म्हणून वेळोवेळी आनंदी राहा. माऊली सांगतात, ज्याप्रमाणे आंधळ्याला आरशाची आणि बहिऱ्याला संगतीची किंमत कळत नसते, त्याचप्रमाणे विश्वासघाती माणसाला त्याच्या स्वार्थापुढे कोणत्याही प्रामाणिक माणसांची काहीच किंमत कळत नसते. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतः ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे ते पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. माणुसकीचे दुसरे नाव प्रेम आहे. प्राणीमात्रांवर हृदयपूर्वक प्रेम करणे हीच खरी मानवता आहे. आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाही, तर काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटत असतात. लक्षात असू द्या. आपल्यावर झालेल्या टीकेला घाबरू नका, कारण टीकेला जो टिकतो तोच खरा या जगात टिकत असतो. एकटं आयुष्य काही जगणं होत, कोणीतरी साथ आयुष्यात हवी असते. स्वभाव म्हणजे रंगाची पेटी. कधी कुठला रंग सांडेल आणि कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःवरचे रंग रंगवताना इतरांची चित्र घाण बिघडणार नाही याची जमेल तितकी काळजी घेतली की चांगले रंग देखील छान खुलत असतात. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तक आणि दुसरी म्हणजे भेटलेली माणसं. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला सतत सांगत असतात, आयुष्यात एखादी गोष्ट करायची असेल तर मेहनत घ्यायची तयारी, ध्यास आणि इच्छाशक्ती पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही कुठून आला, तुमची परिस्थिती तसेच तुमचं वय यावर निर्भय असतं. फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्यांच्या सुगंधाचे होते. माणूस कितीही मोठा झाला तरी कौतुक त्यांच्या गुणांचे, विश्वासाचे होत असते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहत असतात. आयुष्यात आपण आपली इमेज कितीही चांगली बनवण्याचा प्रयत्न केला ना तरी तिची क्वालिटी समोरच्या व्यक्तीच्या मनाच्या क्लिअरिटीवरूनच अवलंबून असते. जग गरजेनुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्या सूर्याचा तिरस्कारही केला जातो.
माऊली सांगतात, जीवन जगण्यासाठी नुसतं विचार असून चालत नाही, तर सुविचार पण असावे लागतात. आपण कसे दिसतो ह्यापेक्षा कसे असतो याला अधिक महत्त्व आहे. जिथं किंमत नसेल तिथं थांबणं चुकीचे आहे, मग तो कोणाचं घर असो किंवा कोणाचं मन असो. ज्यांचे आदर्श स्वामी असतील ते आयुष्यात कधीच पराभूत होऊ शकत नाहीत. नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूसच प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तसे घडेल ही गोष्ट खरी नसून आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे. माऊली सांगतात, जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नसते. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजेच जिंकणे असते. प्रत्येक नियमाला अपवाद असतो. लोकांचं काय घेऊन बसायचं? जाणारे गेलेत, थांबणारे आहेत, येणारे येतील. म्हणूनच माऊली म्हणतात, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीन ऋतूंसोबत अजून एक ऋतूंचं मनुष्याच्या आयुष्यात आहे, तो म्हणजे जिव्हाळा, जो आपल्या स्वभावानुसार आपल्या व आपल्यासोबत इतरांनाही आनंदित ठेवत असतो. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणिवा शोधत बसू नका, नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करत बसू नका. काही वादळे विचलित करण्यासाठी नाही तर वाट मोकळी करण्यासाठीच येत असतात. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणे कधीच हरत नाहीत. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी त्यामधून शिकत असतात. आयुष्य सरळ आणि साधं आहे. ओझं आहे ते फक्त अपेक्षा आणि गरजांचंच. कधीही झाडासारखे आयुष्य जगू नका, कारण लोक त्या झाडाचे फळ पण खातात आणि त्याच झाडाला दगडही मारत असतात. स्वामी भक्तांनो, जर शर्यत लावायची असेल तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारलात तर स्वतःचा अहंकार हाराल. हा व्हिडिओ तुमचे मन समाधान आणि शांततेने भरेल. काही खरे आणि अनमोल गोष्टीवर प्रेरणादायी सुविचार असेल. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.